नमस्कार, मी प्राजक्ता धर्माधिकारी. करिअर मंत्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण करिअरबद्दल जाणून घेणार आहोत, विधी आणि न्याय विभागातल्या करिअरबद्दल. आणि याच सगळ्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत मुंबईच्या न्यू लॉ कॉलेजचे प्राचार्य नारायण राजाध्यक्ष सर. सर, आपलं स्वागत आहे ABP MAJHA मध्ये.
नमस्कार.
खरं तर खूप वेगळं करिअर म्हणून याकडे पाहिलं जातं आणि तुम्ही इतकी वर्ष झाला आहात, तुम्ही याच क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहात. अगदी पहिला प्रश्न, या क्षेत्रात यायचं असेल तर बेसिक तयारी काय हवी आहे मुलांची?
या क्षेत्रात येण्यासाठी दोन प्रकारे येता येतं, एक बारावी नंतर किंवा ग्रॅज्युएशन नंतर.
हम्म. अच्छा.
दोन्हीसाठी वेगवेगळ्या सी ई टी होतात. आधी त्या सी ई टीमध्ये पास झालं पाहिजे आणि बारावीला किंवा ग्रॅज्युएशनला कमीत कमी पंचेचाळीस टक्के मार्क पाहिजेत.
हम्म. अच्छा.
ॲडमिशन मिळते ती सी ई टीच्या मार्कांवरून, बारावीच्या किंवा ग्रॅज्युएशनच्या मार्कांवर नाही.
हम्म. बर.
ही त्याची हे मुख्य म्हणजे आतमध्ये येण्यासाठी, म्हणजे शिक्षण सुरू करण्यासाठी आवश्यक ॲडमिशनसाठी.
पण मग सीईटी साठीची तयारी, त्याचे क्लासेस काही असतात?
ही सी ई टी खरं तर मागच्या वर्षीच सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे आम्ही ज्याला एक्झाम सेटल होणं म्हणतो तसं झालं नाही आहे.
अच्छा. हम्म.
पण सर्वसाधारणपणे बेसिक मॅथ्स, थोडं इंग्लिश, थोडं समाजकारण, घटनेतले काही मूलभूत गोष्टी की ज्या सर्वसाधारणपणे लोकांना माहिती पाहिजेत, त्याचा अभ्यास करणं आवश्यक आहे.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
आणि या सी ई टीसाठी जी क्लॅटची पुस्तकं येतात ती पुस्तकं अभ्यास केला तरीसुद्धा इकडे चांगल्या प्रकारे मार्क मिळू शकतील.
हम्म. पण या क्षेत्रामध्ये येणारी मुलं ना क्लॅटबद्दल पण जरा जास्त उत्सुक असतात किंवा ते अगदी पहिल्यापासून तयारीला लागतात. अकरावीमध्येच क्लासेस लावणं आणि मग बारावीचा अख्खं वर्षभर त्याची तयारी करणं.
अकरावीपासून.
तर क्लॅटची तयारी ही किती फायदेशीर ठरू शकते विद्यार्थ्यांना जर या क्षेत्रात यायचं असेल तर?
क्लॅट ही परीक्षा ही फक्त नॅशनल लॉ स्कूलच्या ॲडमिशनसाठी आहे.
अच्छा.
जी काय नॅशनल लॉ स्कूल तयार झालेली आहेत प्रत्येक राज्यामध्ये त्यांनी त्यांनी कायदे करून ती नॅशनल लॉ स्कूल तयार झाली आहे. त्यांची एक कॉमन टेस्ट होते ती क्लॅट.
अच्छा.
त्याला सीट्स फारच कमी आहेत आणि परीक्षा ही संपूर्ण भारतभर होते, त्याच्यामुळे त्याला कॉम्पिटिशन खूप असते आणि म्हणून ती तयारी आधीपासून करावी लागते बरीच.
हम्म. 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 हम्म.
कारण संपूर्ण भारतात जर दीड हजार दोन हजार फक्त ॲडमिशन असतील तर निश्चितपणे कॉम्पिटिशन वाढणारच त्याच्यात.
हम्म. हम्म. अगदी.
पण ती जर तयारी केली तरी आमच्या सी ई टीसाठी अगदी सोपी होते, त्याच्यामुळे ती तयारी करणं ते पण चांगलं असतं त्याच्यात.
अच्छा. पण सीईटीच्या तयारीसाठी मग विद्यार्थ्यांनी कुठल्या गोष्टींना प्राधान्य द्यायला हवंय? म्हणजे बारावीचा अभ्यास करताना कुठल्या फॅकल्टीमधून त्यांनी येणं गरजेचं आहे किंवा त्याचा त्यांना फायदा होईल, म्हणजे आर्ट्समधून आले तर फायदा होईल, कॉमर्स किंवा सायन्स, असं काही आहे?
असं तसं काही नसतं खरं तर. फक्त आर्ट्समधून आलेल्या मुल मुलाला एक सोशॉलॉजिकल अँगल असतो, थोडंसं इकॉनॉमिक्स कळत असतं.
अच्छा. हम्म.
सायन्समधून आलेल्या मुलाचं ॲनालिसिस एक डेव्हलप झालेलं असतं, कुठल्याही गोष्टीचं पृथक्करण करणं, कायद्याचंही पृथक्करण पुढे करायचं असतं.
हम्म. हो.
त्यामुळे प्रत्येक क्षेत्राचा आपापला फायदा आहे.
हम्म.
त्याच्यात. आणि खरं म्हणजे या वकिली क्षेत्रात आला की हे सगळं आपोआप नंतर समजायला लागतंच त्याच्यामध्ये.
हम्म.
मग ते समाजकारणही समजतं, अर्थकारणही थोडंफार कळायला लागतं, कायदा कसा अनालाइज करायचा तेही कळायला लागतं.
हम्म.
त्यामुळे बेसिक काय याला फार महत्त्व राहत नाही.
हम्म, हम्म.
खरं तर आता काही वर्षांनी बघतोय की इंजिनियर्स अँड डॉक्टर्स यांचा कायद्याकडे येण्याचा ओघ वाढलेला आहे, खूप वाढला आहे,
अच्छा, म्हणजे इकडे ग्रॅज्युएशन इकडे केल्यानंतर इकडे परत यायचं.
अगदी. कारण विशेष करून पेटंट्स हा भाग जो आलेला आहे नवीन, त्याच्यामध्ये जर स्ट्रॉंग सायन्स बॅकग्राऊंड असेल, इंजिनिअरिंग म्हणा किंवा फार्मसी म्हणा, तर त्यांना पुढे प्रॅक्टिसला ते फार कामाचं येतं.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
डॉक्टर्स लोकांनाही खरं आता त्यांच्या हॉस्पिटलसाठी आता बरेच कायदे येत चाललेले आहेत, त्यामुळे हॉस्पिटल मॅनेजमेंटमध्ये सुद्धा डॉक्टर लोकांना फार फायदा होतो त्याचा, विशेष करून कन्झ्युमर प्रोटेक्शन, त्याची डॉक्टरांना खूप भीती वाटते त्याच्यात.
बरोबर. हम्म. हो, हो, हो. हम्म. <laughs> अगदी. आपण हे तर करिअर ऑप्शन्स काय काय असतील विद्यार्थ्यांना हे तर बघणारच आहोत. मात्र सरांनी जसं सुरुवातीला सांगितलं की बारावी नंतरही तुम्ही येऊ शकाल आणि ग्रॅज्युएशन कुठल्याही क्षेत्रात जर तुम्ही ग्रॅज्युएशन केलं असेल तरीही तुम्ही येऊ शकाल. तर या दोन बद्दल बोलताना बारावी नंतर जर एखादा विद्यार्थी येणार असेल तर किती वर्षांचा हा कोर्स असणार आहे आणि कशा पद्धतीने असणार आहे ती चार ते पाच वर्ष त्याची?
बारावी नंतरचा जो कोर्स आहे त्याला आम्ही इंटिग्रेटेड कोर्स म्हणतो.
अच्छा.
आता जो नवीन एक शिक्षणक्रम आलेला आहे त्याच्यामध्ये कायद्याचा जो आवश्यक अभ्यासक्रम आहे, जे ठराविक पेपर्स आम्हाला करावे लागतात ते तर करायचेच आहेत, पण त्याच्याबरोबर खरं तर ते कुठलीही स्ट्रीम घेऊ शकतात.
हम्म. हम्म.
म्हणजे B A L L B, B Com L L B इतकंच नाही तर करायचं म्हटलं तर B E L L B, M B B S L L B, B Pharm L L B ते सुद्धा करता येईल.
अच्छा.
पण अजून सुरू कोणी केलं नाही आहे, कारण हे इंजिनिअरिंग मेडिसिन करायचं झालं तर आमच्याकडे तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर आवश्यक असणार आहे आम्हाला, म्हणजे मोठ्या मोठ्या लॅबोरेटरीज वगैरे.
बरोबर.
पण सर्वसाधारणपणे आपल्याकडे कोर्स होतात त्याच्यामध्ये एकतर कॉमर्सचे सब्जेक्ट त्याच्या घातले जातात बरोबर, किंवा आर्ट्सचे घातले जातात त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. बरोबर.
तर त्यांचे काही सब्जेक्ट असतात, ते सहा पेपर त्यांचे करायचे आणि मागून मग कायद्याचे जे काय अठ्ठावीस पेपर आहेत उरलेले ते करायचे.
हम्म. अच्छा. अठ्ठावीस पेपर किती? पाच वर्षांमध्ये अठ्ठावीस पेपर?
पाच वर्षात, म्हणजे हे
अच्छा, मग ते कसे विभागलेले असतात?
आठ आठ पेपर्स हे थिअरी असतात आणि बाकी चार पेपर आहेत त्याचे प्रॅक्टिकल एक्झाम्स असतात त्या त्याच्या म्हणजे ते अठ्ठावीस पेपर सगळे कायद्याचे होतात आणि सहा पेपर सध्याच्या ह्याच्यात बी कॉम किंवा B A L L B जे म्हणतात त्याच्यामध्ये ते असतात, त्याच्यामुळे त्या पद्धतीने ते होतं.
हां. ओके. हां. अच्छा. ओके. पण फरक काय मग B Com L L B होणं आणि B A L L B होणं याच्यात फरक काय?
तसा म्हटलं तर काहीच फरक नाही.
अच्छा.
म्हणजे शेवटी आपण जर बघितलं तर प्रॅक्टिसच्या दृष्टीने फक्त तो बी ए करताना त्याला आर्ट्सचे पेपर वर्क करतो, बी कॉम करताना तो कॉमर्सचे पेपर करतो.
अच्छा. ओके.
उद्या कदाचित B S C L L B पण चालू होऊ शकेल की ज्या ठिकाणी तो फिजिक्स, केमिस्ट्री, मायक्रोबायोलॉजी हे विषय घेऊन पण तो बरोबर एल एल बी करू शकेल.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
फक्त तो ज्या क्षेत्रामध्ये पुढे जाणार आहे त्या क्षेत्रात जाताना याची बेसिक माहिती असेल तर ती त्याला सुरुवातीच्या काळामध्ये थोडीशी अधिक फायदेशीर ठरू शकते.
हम्म. हम्म. अच्छा.
पण तसं काय नसतं,
नाही, म्हणजे पुढे त्याचा काही त्याला फायदा होईल, म्हणजे B com L L B केलं तर जास्त फायदा होईल, बी एल एल बी केलं तर कमी फायदा होईल, असं काही नाहीये.
तसं काही नसतं, काही नाही.
ओके. आणि मग आता आपण जसं बारावी बद्दल बोललेलो आहे, बारावी नंतर पाच वर्षांचा हा कोर्स आहे, ग्रॅज्युएशन नंतर किती वर्षांचा असणार आहे आणि त्याच्यात कशा पद्धतीने डिव्हाइड केलेल्या आहेत गोष्टी?
ग्रॅज्युएशन नंतर तीन वर्षाचा
हं.
कायदा या विषयाचे जे पेपर बारावी नंतरच्या कोर्सेसले आहेत तेच पेपर ग्रॅज्युएशनच्या कोर्सेसले आहेत.
बर
म्हणजे जो कायद्याचा जो कॉम्पोनंट आहे तो सेम आहे दोन्हीकडे, पण बाकीचे विषयांचे पाच वर्षात इतर वाढतात.
बर बर हं.
कायद्याचे विषय तेच त्याच्यावर.
पण मग तीन वर्षात अठ्ठावीस पेपर आणि पाच वर्षात अठ्ठावीस पेपर.
नाही नाही, पाच वर्षात अठ्ठावीस कायद्याचे पेपर आणि बाकीचे सहा पेपर.
नाही नाही, पण पाच वर्षात अठ्ठावीस कायद्याचे पेपर आणि इकडे तीन वर्षात अठ्ठावीस कायद्याचे पेपर, मग बर्डन जास्त आहे ग्रॅज्युएशन नंतर?
हो हो, पण नाही, बर्डन सेम आहे दोघांवर त्याच्यात, कारण तो इतर सहा पेपर करत असतो ना उरलेल्या दोन वर्षांमध्ये, त्याच्यात कायद्याचं बर्डन तेवढंच.
अच्छा, बरोबर. बर. आणि मग आता ह्याच्यानंतर जर आपण विचार केला की झालंय आता त्याचं शिक्षण झालेलं आहे यामध्ये पूर्ण, आणि मग तो पुढे जाऊन या सगळ्या क्षेत्रातल्या करिअरबद्दलच्या अपॉर्च्युनिटीज जर तो बघत असेल तर करिअर अपॉर्च्युनिटीज कशा आहेत आणि काय आहेत?
पूर्वीच्या काळात ज्यावेळी आम्ही एल एल बी पास झालो तेव्हा आमच्यासमोर मुख्य म्हणजे दोन किंवा तीनच अपॉर्च्युनिटी होत्या.
हम्म.
एक तर कोर्टात जाऊन प्रॅक्टिस करायची किंवा आमच्यासारखे शिक्षकी पेशात जायचं किंवा मग ज्युडिशरीत जायचं.
हम्म. अच्छा.
कारण त्यावेळी नोकऱ्या हा भाग फार कमी होता. पण आता गेल्या काही वर्षांमध्ये, विशेषतः गेल्या वीस पंचवीस वर्षांमध्ये या करिअरच्या अपॉर्च्युनिटी एवढ्या वाढत चालल्यात आता आणि एवढी नवीन नवीन क्षेत्र आता आतमध्ये याच्या येत आहेत की मुख्य बघितलं ना तर एक ज्युडिशियल सर्व्हिस, न्यायदान प्रक्रिया त्याच्यामध्ये आहेच.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर एक प्रॅक्टिस हा एक भाग होतो.
हम्म.
कायद्याच्या क्षेत्रात नोकरी किंवा फर्म्स हा दुसरा भाग असतो की ती लोक कोर्टात जात नाहीत पण ते कायद्याचंच काम करत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिसरा असतो तो नोकऱ्या, कुठेतरी कंपनीमध्ये, हॉस्पिटलमध्ये अशा ठिकाणी नोकरी, लीगल ॲडवायझर म्हणून, लीगल ॲडवायझर किंवा लॉ ऑफिसर या अशा नोकऱ्या.
लीगल ॲडवायझर्स. हम्म.
हे मुख्य तीन झालेले आहेत. त्याच्यात कोर्टाची जी प्रॅक्टिस आहे त्याच्यामध्ये निरनिराळ्या प्रकारची कोर्ट आहेत, सिव्हिल कोर्ट आहेत, क्रिमिनल आहेत. काही वेळा आपण अपील करतो त्या अपीलेट कोर्टात प्रॅक्टिस करणारे वेगळे वकील असतात, हायकोर्ट सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस करणारे वेगळे वकील आहेत.
हो हो, वेगळे असतात.
पण त्याचबरोबर कोऑपरेटिव्ह कोर्ट्स आहेत, लेबर कोर्ट्स आहेत, नंतर बँकांची जी वसुलीची जी आता नवीन ट्रिब्युनल आले ती आहेत, इन्कम टॅक्स ट्रिब्युनल आहेत.
हम्म.
त्या प्रत्येकात स्पेशलायझेशन एरिया आहे त्याच्या, तर त्या ठिकाणी ते ॲक्च्युअल प्रॅक्टिस करू शकतील ती मुलं.
हम्म. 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 हम्म.
जे आम्ही ज्याला नॉन लिटिगेशन प्रॅक्टिस म्हणतो, म्हणजे कोर्टात जायचं नाही, ऑफिसमध्ये बसून काम करायचं.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये आता मोठ्या मोठ्या फर्म्स आता तयार झालेल्या आहेत आणि आणखीन येणार आहेत आता.
हम्म.
कदाचित पुढच्या काही वर्षांमध्ये फॉरेन फर्म्ससुद्धा आपल्याकडे भारतात येतील त्याच्यात.
बरोबर.
आणि त्या फर्म्सचं मुख्य असं आहे की कायद्याचा सगळा अभ्यास करायचा की त्यांच्यासमोर आलेल्या मुद्द्यांवर, आणि त्यांच्या क्लायंट्सला त्याप्रमाणे मदत करायची.
हम्म. हम्म. बरोबर.
मग त्याच्यामध्ये काही कॉन्ट्रॅक्ट्स असतात, करार असतात निरनिराळ्या प्रकारचे. त्या निरनिराळ्या प्रकारच्या करार ते, ते तयार करणं हा एक असतो.
हम्म. हम्म.
नंतर रिअल इस्टेटमध्ये बऱ्यापैकी वकिलांना काम असतं.
म्हणजे बऱ्याच म्हणजे कुठलंच असं क्षेत्र नाहीये की ज्या क्षेत्रामध्ये वकिलाची गरज भासणार नाही.
जे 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 कायदा माझ्या जन्माच्या आधीपासून मी मेल्याच्या नंतरही मला लागू होत असतो.
<laughs> आणि त्याचमुळे विद्यार्थ्यांना भरपूर अपॉर्च्युनिटीज आहेत.
<laughs>
तर खरं तर आणखी बारीक सारीक गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत राजाध्यक्ष सरांकडून. एक छोटासा ब्रेक घेतोय आणि तुम्हाला जर या सगळ्या संदर्भात काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही देखील फोन करू शकाल. आमचा फोन नंबर आहे double six one six zero two one six. या फोनवरती आम्हाला फोन करा आणि राजाध्यक्ष सरांना थेट प्रश्न विचारा. एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत रहा Career Mantra. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहत आहात Career Mantra आणि विधी आणि न्याय विभागामध्ये जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर नेमक्या काय काय अपॉर्च्युनिटीज आहेत, काय काय करिअरच्या संधी आहेत ते आपण जाणून घेतोय. आपल्याला दोन फोन आलेले आहेत, त्यातला पहिला फोन आपण घेऊयात. संदीप निर्मल बोलतायत औरंगाबादवरून. संदीप, तुमचा प्रश्न विचारा.
अ, प्राजक्ता, सर्वप्रथम तुझं फार सार्थ अभिमान आहे, तू औरंगाबादची आहेस आणि तू एक चांगली करिअर बनवून तिथे आम्हाला रोज दिसतेस, त्याबद्दल आमचा खूप आम्हाला अभिमान वाटतो त्या गोष्टीचा.
Thank you, thank you.
माझा प्रश्न असा आहे सरांना की सर, विधीमध्ये जी करिअर करायचं आहे तर हे करिअर करताना मुख्य प्रश्न येतो तो प्रॅक्टिसचा, आणि प्रॅक्टिस ही कोणत्या प्रकारची असावी, कोणत्या कोर्टामध्ये ती चांगल्या प्रॅक्टिस करता येते आणि सेशन वगैरे ह्याचे लिमिटेशन्स काय असतात की जेणेकरून सुप्रीम कोर्टापर्यंत जर कोणाला ते जायचं असेल, इच्छा असेल तर ते कसं पोहोचू शकतात?
हम्म. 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 हम्म.
आता सु सुप्रीम कोर्टाचा प्रश्न आमचे विद्यार्थी विचारतात. माझा सर्वांना सल्ला असा असतो की डायरेक्ट सुप्रीम कोर्टात जायचा प्रयत्न करू नका.
हम्म.
खरं म्हणजे जर प्रॅक्टिस सुरू करायची असेल तर ती ट्रायल कोर्ट, म्हणजे ज्या ठिकाणी केसेस चालतात त्या कोर्टात सुरू करावी. म्हणजे साक्षीदार काय बोलतात, ते कसं बोलतात, त्याचा अर्थ काय लावायचा आणि एकंदरीत ते मॅटर पुढे कसं जातं हे एकदा कळतं.
हम्म. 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 हम्म.
काही वर्ष तरी ट्रायल कोर्टात प्रॅक्टिस करावी आणि मग हायकोर्ट आणि नंतर मग सुप्रीम कोर्टाचा विचार करावा.
अच्छा. हम्म.
डायरेक्ट सुप्रीम कोर्टात जाऊ नये कधी.
बर.
आता प्रॅक्टिस करायची असेल तर खरं म्हणजे प्रत्येकाने आपापल्या आवडीप्रमाणे प्रॅक्टिस करावी. म्हणजे काही लोकांना दिवाणी आवडतं, काही लोकांना फौजदारी आवडतं, काही लोकांना सहकारमध्ये आवडेल, काही लोकांना टॅक्सेशन आवडू शकेल.
हम्म. हम्म.
त्यामुळे ज्या ठिकाणी आवड असेल ना त्या ठिकाणी जावं आणि जिथे जाल तिथे प्रामाणिकपणे स्वतःला झोकून देऊन काम करायचं असतं.
हम्म. हम्म.
सात का कामाचं सातत्य, अभ्यासवृत्ती, सतत वाचन हे जर केलं तर माणूस कुठल्याही क्षेत्रात पुढे जातो.
हम्म.
आणि असं काही नाही आहे की खालच्या कोर्टामध्ये मोठे वकील नाही आहेत, बिलकुल नाही. मला असे अनेक वकील माहिती आहेत की जे मॅजिस्ट्रेट कोर्टात प्रॅक्टिस करायचे पण ते टॉपमोस्ट लॉयर होते.
अच्छा.
हायकोर्टाचे जज वकीलसुद्धा सिनियर ॲडव्होकेट्स त्यांना त्यांचे सल्ले घ्यायचे.
अच्छा.
त्याच्यामुळे या कोर्टात प्रॅक्टिस करतो म्हणजे मोठा, त्या कोर्टात प्रॅक्टिस करतो म्हणजे लहान असं नाही. आता स्पष्टच बोलायचं झालं तर आणखीन सांगेन, हायकोर्टात फी जास्त मिळते, खालच्या कोर्टात फी मिळत नाही, एवढाच फक्त फरक असतो.
हम्म. बरोबर.
पण प्रॅक्टिस जिथे आवडेल ना तिथे प्रॅक्टिस करावी.
आकाश भंडाळे यांचा मुंबईवरून आपल्याला फोन आलेला आहे.
खंदारे खंदारे. हॅलो.
आकाश, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
हा बोला.
हां, मी थर्टीन स्टुडंट आहे एफ वाय सी एस करून. हॅलो.
हा बोल बोला, तुमचा प्रश्न
हां बोला ना, ऐकतोय ऐकतोय.
हां, तर B S C computer science करतो आहे सर.
सलग विचारा. हा.
तर ह्याच्यानंतर आता माझी डिग्री झाली थर्ड इयर, त्याच्यानंतर मग काय क करायचं कम्प्युटर सायन्समधून?
नाही नाही, कम्प्युटर सायन्स बद्दल नाही, आज आपण विधी आणि न्याय विभागातल्या करिअरबद्दल बोलतोय. त्याबद्दल तुझा काही प्रश्न आहे? तुला करायचंय यानंतर लॉ मध्ये करिअर?
हां, जर येस, डिग्रीमध्ये न डिग्री पूर्ण झाल्यानंतर एल एल बी करायचं असेल तर
हां हां कळलं.
बर, ठीक.
करू शकतो का? B S C computer science करतो आहे मी.
हो हो अगदी. म्हणजे तुझं कॉम्प्युटर सायन्समध्ये असशील आणि जर तुला उद्या सायबर लॉमध्ये शिरायचं असेल तर सायबर लॉमध्ये तुझ्या कॉम्प्युटर सायन्सचा खूप फायदा होईल आणि त्या ठिकाणी तुला प्रॅक्टिस करणंही सोपं जाईल.
हम्म. बरोबर. हम्म.
कारण सायबर लॉ हा एवढा टेक्निकल विषय आहे की त्याच्यामध्ये सर्वसाधारण म्हणजे आमच्यासारख्या लोकांना फार कळणार नाही, आम्हाला कोणाचा सल्ला घ्यावा लागतो.
बरोबर.
फक्त तू एकच काम कर, तू नंतर सी ई टी परीक्षेला बस, सी ई टी पास कर, ग्रॅज्युएशनला चांगले मार्क मिळव आणि मग तू लॉमध्ये ये.
हम्म.
निश्चितपणे आयुष्यात चांगलं काम करशील.
सौरभ बिराजदार यांचा भोरवरून आपल्याला फोन आलेला आहे. सौरभ, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
हा बोला.
हां मॅडम, मी सध्या कॉमर्समध्ये शिकत आहे.
बर.
आम्हाला लॉचे लॉ संबंधित माहिती विचारायची होती.
काय काय
कॉमर्स काय करतोय सध्या तू?
आत्ता मी सध्या बारावीला आहे.
बारावीला आहे.
बरं, तुला बारावी नंतर लॉला जायचं आहे का ग्रॅज्युएशन नंतर जायचं आहे?
बारावीनंतर गेले तर ते सोपं पडेल का बा ब ह्याच्यानंतर
हम्म.
बा बारावी नंतरही करता येईल.
ग्रॅज्युएशननंतर?
बारावी नंतर पाच वर्षाचा अभ्यासक्रम असतो आणि त्याच्यासाठी सुद्धा बारावीत पंचेचाळीस टक्के आणि त्यांच्यासाठी एक वेगळी सी ई टी असते, तर ते पेपरमध्ये येतं, सरकार आपलं महाराष्ट्र शासन ते घेतं, तर ती सी ई टी पास कर आणि मग तू नंतर लॉला जा ये.
हम्म. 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 अगदी थोडक्यात जाता जाता सांगा की ह्याचं फी स्ट्रक्चर नेमकं कसं असतं?
फी स्ट्रक्चर प्रत्येक विद्यापीठाचं परत वेगळं आहे.
हम्म.
मुंबई विद्यापीठामध्ये जी कॉलेजना ग्रँट मिळते, अनुदान मिळतं, म्हणजे अनुदानित कॉलेजेस म्हणतो, त्यांच्याकडे साधारण वर्षाला आता बारा ते तेरा हजार रुपये फी असेल.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि विना अनुदानित कॉलेजेस आहेत त्यांच्यासाठी फी निर्धारण समिती आता आहे आणि त्या फी निर्धारण समिती ती फी त्यांचं बघते.
अच्छा. तरी साधारण किती खर्च येऊ शकतो?
साधारणपणे वीस हजारपासून एक पस्तीस हजारापर्यंत प्रत्येक कॉलेजची फी वेगळी त्यांनी ठरवलेली आहे त्याच्यात.
अच्छा, ओके.
ते हा पर इयर प्रत्येक वर्षाला प्रत्येक वर्षाला ते तेवढा खर्च येऊ शकेल.
पर इयर का सेमिस्टर? बरं. आणि मास्टर्स डिग्री करणं किती फायद्याचं असेल किंवा त्याचा काही पुढे प्रॅक्टिसमध्ये?
फायदा हो फायदा होतो का?
हां.
मोठे मोठे जे कोण वकील आहेत ना ते मास्टर्स आहेत की ना कोण नाही विचारत, कारण ते खरंच खरेखुरे मास्टर्स आहेत, डिग्रीवाले मास्टर नाहीत.
अच्छा. हम्म.
पण जर मास्टर एल एल एम जर व्यवस्थित केलं अभ्यासाने तर एक मी निश्चितपणे सांगेन की अभ्यास करून एल एल एम पास झालेला मुलगा हा त्याच्या एल एल बीच्या बॅचच्या मुलांच्या पुढे दोन की तीन वर्ष असतो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्याची समज, त्याचं ज्ञान, कायद्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हे एल एल एममध्ये निश्चित वाढतं, कारण एल एल एममध्ये एक वेगळ्या प्रकारे ते बघावं लागतं त्याच्याकडे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे फक्त आपलं अँटीना आपल्या पसरवणं हा एल एल एमचा एक मोठा फायदा असतो.
हम्म. अच्छा. ऋषिकेश यांचा फोन आलेला आहे आपल्याला, शेवटचा फोन आहे आजचा हा. ऋषिकेश, तुमचा प्रश्न विचारा.
मॅडम, त्यासाठी बारावीमध्ये किती पर्सेंटेज पाहिजे आणि स्कॉलरशिप?
स्कॉलरशिप आहे का आणि बारावीत मिनिमम पर्सेंटेज?
मिनिमम पर्सेंटेज बारावीला पंचेचाळीस टक्के, सी ई टी पास पाहिजे आणि स्कॉलरशिपसाठी आपल्या सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांमधून स्कॉलरशिप मिळू शकेल. बऱ्याच योजना आहेत निरनिराळ्या, त्यातून
अच्छा, म्हणजे याच्यातही मुलांना तसा आर्थिक सपोर्ट आहे.
तसा सपोर्ट मिळू शकेल त्याच्यात.
ठीक आहे. अगदी जाता जाता मुलांना काही टिप्स जर या क्षेत्रात ते येणार असतील, आता बारावीला असतील किंवा तयारी करत असतील आता सीईटी साठी आणि पुढे या क्षेत्रात येण्यासाठी, तर शेवटी जाता जाता टिप्स.
तयारी करायची झाली तर त्याच्या जी काय पुस्तकं बाजारात मिळत असतील तुमच्या जवळपास ती सगळी वाचा, अभ्यास करा. पण वकिली द्यायचं म्हटलं तर मी एकच सांगेन की आयुष्यभर सतत अभ्यास करणं आणि सतत मेहनत करणं याची तयारी असली पाहिजे,
तर वकील व्हा.
तर वकील व्हा. ह्या सकाळी दहा ते सहा हा जॉब नाही, वकिलाचा जॉब हा दिवसाला कमीत कमी दहा ते बारा तास जो काम करू शकेल त्याच्यासाठी आहे.
हम्म. हम्म.
पण तसं जर काम केलं तर पाच वर्षात, दहा वर्षात तुम्ही अशा ठिकाणी पोचाल की ज्या ठिकाणी तुमच्याबरोबरची लोकं कदाचित नसतील.
त्यामुळे आर्थिक स्थैर्य देखील तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. मात्र सातत्य आणि अभ्यास करण्याची तयारी ही जर तुमची असेल तर तुमच्यासाठी हे करिअर म्हणजे सोन्याची खाण ठरू शकणार आहे.
अगदी.
सर, आज तुम्ही आलात आणि एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you very much.
आज इथेच थांबतोय. पाहत रहा ABP MAJHA.